आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. पुरस्कार हा फक्त सन्मान नव्हे, तर समाजासाठी अधिक प्रामाणिक जगण्याची सुरुवात आहे. प्रतीक्षा लोणकर. डॉक्टर अबोली मॅडम यांनी बांधलेला सन्मानाचा फेटा म्हणजे गौरव नव्हे, तो समाज ऋणाची सतत आठवण करून देणारा मुकुट आहे. नामदेव चौगुले. गणेश वंदनेच्या मंगल नादामध्ये विचार जागे झाले. राष्ट्रगीताच्या शब्दांनी माणसं उभी राहिली आणि महाराष्ट्र गीताच्या ओजस्वी सुरात हा सोहळा केवळ संपन्न झाला नाही, तो मनामनात कोरला गेला. राष्ट्रीय प्रेरणा किरण गौरव सन्मान सोहळा 2026 हा पुरस्कारांचा कार्यक्रम नव्हता, तो जबाबदारीचा संस्कार होता. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रमुख पाहुण्या सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रतीक्षा लोणकर यांनी आपल्या मनोगतातून सन्मानाचा अर्थ नव्याने उलगडला. पुरस्कार म्हणजे विश्रांती नाही, तो समाजासाठी अधिक प्रामाणिकपणे जगण्याची सुरुवात आहे. आज जो सन्मान मिळतो तो उद्याच्या वर्तनात दिसला पाहिजे, असे सांगत त्यांनी सभागृहाला अंतर्मुख केलं. त्यांचे शब्द टाळ्यांपेक्षा खोलवर भिडले. यानंतर प्रास्ताविक करताना डॉक्टर अबोली जिगजिनी यांनी सन्मानाचे फेटे बांधताना वेगळा संदेश दिला. हा फेटा डॉक्टर अबोली मॅडम यांनी बांधून तो समाजापुढे अधिक नम्रपणे उभे राहण्याची आठवण आहे, असं सांगत त्यांनी सन्मानाला सामाजिक कर्तव्याची धार दिली. राज्य पुरस्कार प्राप्त वनपाल प्रतिभा लक्ष्मण पाटील यांनी आपल्या मनोगतातून संघर्ष, संवेदनशीलता आणि कर्तव्य यांचा संगम मांडला. दामिनी ही केवळ मालिका नाही, ती स्त्रीच्या धैर्याची ओळख आहे. या मालिकेचा प्रभाव आणि माझे प्रयत्न यामुळे वन खात्यात काम करताना उपयुक्त असून डॉक्टर अबोली या सर्वांसाठी एक आयडॉल आहेत, असे सांगताना राज्य पुरस्कार प्राप्त अधिकारी म्हणून संवेदनशीलतेचा अर्थ त्यांनी कृतीतून स्पष्ट केला. आज या व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती आणि पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, याबद्दल सदैव ऋणी आहे. सामाजिक कार्यकर्ते पैगंबर शेख यांनी समाजातील जखडलेल्या मानसिकतेवर नेमकं भाष्य केलं. परंपरा जपाव्यात, पण समाजाला मागे खेचणाऱ्या सवयी मोडायलाच हव्यात. अबोली ताईंचं काम हा बदलाचा ठोस पुरावा आहे, असे ठाम मत त्यांनी मांडले. या सोहळ्याला निसर्गाची आणि संवेदनशीलतेची जोड दिली पर्यावरणप्रेमी शिक्षक दाम्पत्य अपूर्वा चौगुले व नामदेव चौगुले आणि प्रतिभा पाटील यांनी फुलांच्या बुकेऐवजी सन्मानार्थींना 101 गुलाब रोपे वाटप करत भूमी वात्सल्य फाउंडेशनच्या वतीने संपूर्ण कार्यक्रम पर्यावरणपूरक करण्यात आला. यावेळी बोलताना पर्यावरणप्रेमी शिक्षक, भूमी वात्सल्य फाउंडेशनचे संस्थापक नामदेव चौगुले यांनी आपल्या मनोगतातून कार्यक्रमाचा आत्मा शब्दात पकडला. फेटा म्हणजे गौरव नव्हे, तो समाज ऋणाची सतत जाणीव करून देणारा मुकुट आहे. डॉक्टर अबोली यांचं कार्य आकड्यात मोजता येत नाही. 18,000 महिलांच्या आयुष्यात स्वाभिमानाचा प्रकाश पाडला आहे. 1 लाख महिलांना सक्षम करण्याचा त्यांचा संकल्प म्हणजे समाजाच्या मणक्यात टाकलेली ताकद आहे. हा प्रवास एकटीचा नसून तो आपल्या सगळ्यांचा आहे, असे आवाहन त्यांनी उपस्थितांना केले. सन्मानपत्राचे शब्दांकन आणि वाचन प्रतिभा पाटील यांनी करताच सभागृह स्तब्ध झाले. त्या क्षणी शब्द थांबले, डोळे पाणावले आणि सन्मानाचा अर्थ प्रत्येकाच्या मनात खोलवर उतरला.
महाराष्ट्र गीताच्या गर्जनेत कार्यक्रमाची सांगता झाली, पण उपस्थितांच्या मनात एक विचार ठामपणे घर करून गेला. यावेळी प्रदीप पवार, सचिन कोंदाडे, प्रमोद वाडकर, महेशकुमार जाधव, मयुरी जाधव यांच्यासह अनेक पुरस्कारप्राप्त व्यक्तिमत्वासह एजे फाउंडेशनचे हितचिंतक आणि स्वयंसेवक उपस्थित होते. सन्मान मिळणं क्षणाचं असतं, पण सन्मानास पात्र राहणं ही आयुष्यभराची समाजसेवा असते.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
मला उशीर झाला, मला याचं अतिशय वाईट वाटतंय, कारण खरं तर मी नेहमी असं बघते की कार्यक्रमाला वेळेवरती जावं, कारण माझ्या नावामध्ये प्रतीक्षा असल्यामुळे माझी इच्छा असते की कोणाला तो जोक मारता येऊ नये की प्रतीक्षा करायला लावते असा हा जोक मारता येऊ नये, म्हणून मी जनरली प्रत्येक ठिकाणी वेळेत पोहोचण्याचा प्रयत्न करते. पण आता काही असे फॅक्टर्स असतात, काही अशा गोष्टी असतात की ज्या आपल्या हातात नसतात, त्याच्यामुळे गाडीला लेट झाल्यामुळे मला इथे यावं लागलं आणि आज मी माझं नाव त्या अर्थाने सार्थ केलं असं म्हणेन म्हणजे. त्यामुळे पण इथे आल्यानंतर हा अत्यंत वृद्ध असा सोहळा मला बघायला मिळाला, खूप छान वाटलं मला. मला अबोली मॅडमने तुमच्या जेव्हा पहिल्यांदा फोन केला तेव्हाच मी त्यांच्याशी कनेक्ट झाले. ते या अर्थाने मला असं वाटतं की मी सुद्धा अबोली नावाची मालिका करत होते.
स्टार प्रवाहावरती ती मालिका जवळजवळ 3 वर्ष चालू होती आणि त्या मालिकेला अतिशय उत्तम प्रतिसाद मिळत होता आणि त्यातली जी अबोली होती ती सुद्धा न बोलता अनेक गोष्टी किंबहुना सगळ्या गोष्टी ती करू शकत होती आणि ही अबोली पण तशीच आहे असं मला वाटतं. बोलता की न बोलता मला माहिती नाही, कारण मला अजून त्यांच्या स्वभावाची तितकीशी ओळख नाहीये, पण कर्तृत्वाने, कार्यकर्तृत्वाने त्यांनी ते सिद्ध केलेलं आहे की त्या खूप महत्त्वाचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला नेहमी असं वाटतं की आम्ही पडद्यावरती जे व्यक्तिमत्व करत असतो, दामिनी असेल किंवा आता ही अबोली असेल, तर यांना तुम्ही हिरोईन जरी मानत असला तरी मला मनापासून असं वाटतं की प्रत्यक्ष जीवनामध्ये या अबोलीसारख्या कार्यकर्त्या, अबोलीसारख्या व्यक्ती या खऱ्या हिरोईन्स आहेत आणि त्या आहेत म्हणूनच आम्ही आहोत असं मला वाटतं. कारण आम्ही पडद्यावर त्यांचीच चरित्र रेखाटत असतो. आम्ही समोर असलं तरी आमच्या पाठीमागे काम करणाऱ्या या सगळ्या स्त्रिया असतात, ज्या प्रेरणा देत असतात, ज्या प्रेरणा घेऊन काम करत असतात आणि प्रेरणा किरणसारखे पुरस्कार देऊन अनेकांना प्रेरणा देत असतात. तर अशा या अबोली मॅडमचं मी मनापासून कौतुक करते आणि मला असं वाटतं की त्यांनी हे काम न थांबवता चालू ठेवावं, कारण की याच्यातून अनेक जणांना प्रेरणा मिळणार आहे. आणि आपण जसं म्हणतो की हे काम आता अनेकांनी आपल्या मनोगतातून पण व्यक्त केले की हे काम इथेच थांबत नाही, तर तुम्हाला ज्यांना पुरस्कार मिळालेले आहेत त्यांनी ते पुढे चालू ठेवायचं. या अर्थाने मला एक मुद्दाम छोटासा किस्सा सांगावा असं वाटतं दामिनीच्या संदर्भातला. तुम्हाला कदाचित अनेकांना तो माहिती असेल, पण दामिनी ज्यावेळी मालिका चालू होती त्यावेळी एक दिवस एक सकाळी एक गृहस्थ माझ्याकडे आले, मला वाटतं अकोल्याहून वगैरे आले असावेत, विदर्भातून आले होते, आणि मला म्हणाले की अकोल्यात असं असं पोलीस खात्यामध्ये भ्रष्टाचार चालू होता, तर मी असं ठरवलं की त्याच्या विरुद्ध आवाज उठवायचा. तर मी हे आवाज उठवण्याचा तुमची दामिनी मालिका बघून ठरवलं की आपण आवाज उठवायचा, मी त्याच्यापासून प्रेरणा घेतली. तर मला इतकं छान वाटलं, नेहमी नाही तर सिरियल अशा आणि तशा नेहमी बोललं जातं, पण सिरियलमधून जर कोणी प्रेरणा घेऊन असं काहीतरी काम करत असेल तर फारच चांगली गोष्ट. त्याच्यामुळे मी त्यांना म्हटलं, अरे वा वा, very good, all the best, तुम्ही असं हे करताय, फार चांगली गोष्ट आहे. तर ते मला म्हणाले, हा नुसतं ऑल the best करून चालणार नाही, तुम्हाला माझ्याबरोबर कलेक्टर ऑफिसमध्ये यावं लागेल, इथे तुम्ही नुसतं ऑल the best देऊन माझं काय होणार आहे. त्या क्षणी मला पहिल्यांदा लक्षात आलं की थोडक्यात आपण एखादा रोल करत असतो, एखादी भूमिका करत असतो, त्या
सह्याद्री देवराईची निर्मिती ज्या सयाजी शिंदे सरांनी केली आणि महाराष्ट्रामध्ये सर्वसाधारणपणे 14 लाख झाडं लावायचं काम केलं आणि त्या चळवळीमध्ये गेली 25 वर्षे मी नामदेव चौगुले स्वतः मी काम करत आहे. आणि हे काम करत असताना मॅडम तुमच्या समवेत बसलेल्या प्रतिभा पाटील की वन खात्यामध्ये काम करत असताना किती अडचणी येतात, पण अडचणीवरती मात करून रात्री 12-1 वाजता सुद्धा म्हणजे हे धाडस त्यांच्यामध्ये जे निर्माण झालं म्हणजे आज आम्हाला वाटते की महिला आणि पुरुष आणि स्त्री पुरुष समानता हे फक्त शब्द गुळगुळीत झालेत असे न होता या प्रत्येक महिलांनी पुढे यायला पाहिजे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीनं आम्हाला सुद्धा वाटतंय की प्रतीक्षा मॅडम अबोलीताईंचा एक सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात यावा. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये मी त्यांना सांगितलं होतं की इथं हार किंवा बुके वगैरे न आणता प्रत्येक सन्मानार्थी या ठिकाणी जे आहेत त्या प्रत्येकाला एक गुलाबाचं रोपटं ते आमच्याकडून दिलं जावं, कारण झाडच आमची खरी हिरो आहेत. आणि भविष्य काळामध्ये कोरोनासारखं संकट जर पुन्हा यायचं नसेल तर तुम्ही आम्ही झाडं लावायला पाहिजेत, झाडं जगवायला पाहिजेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांच्या डोक्यावरती आज जे अबोली मॅडमने बांधलेले फेटे आहेत हे फक्त फेटे नाहीत, तुमच्या आमची सर्वांची जबाबदारी आहे. आणि यानंतरच्या काळामध्ये तुम्ही आम्ही सुद्धा तेवढ्या सक्षमतेने काम करायला पाहिजे, कारण त्यांनी तुमच्यामध्ये कोहिनूर हिरे शोधलेले आहेत. तेव्हा तुमचं आमचं काम असं आहे की यानंतरच्या काळामध्ये समाजामध्ये आम्ही खूप मोठं काम करायला पाहिजे. मी माननीय प्रतिभाताई पाटील मॅडम यांना विनंती करतोय की त्यांनी सन्मानपत्राचं वाचन करावं आणि माझी सौभाग्यवती अपूर्वा चौगुले यांना देखील विनंती आहे, मॅडम तुम्ही पण या, कारण हे सन्मानपत्र हे तुम्हा सर्वांच्या वतीनं आहे. म्हणजे त्याचं लेखन जरी आम्ही केलं असलं तर एक मिनिट आणि एका मिनिट व्हायला पाहिजे सर, कारण कसं आहे आज प्रत्येकाचा सन्मान झाला पण ज्यांनी सन्मान केला त्यांचा सन्मान करणं सुद्धा तुमची आमची ही
थोडंसं सर एक, हां ठीक, एका मिनिट, ठीक, हो ठीक, बरोबर बरोबर, जरा जोरात टाळ्यांचा आवाज होतोय, बरोबर, क्या बात आहे, लय भारी.
कारण आता
त्यातूनच सामर्थ्य निर्माण करणाऱ्या, स्वतःच्या वेदनेतून इतरांच्या आयुष्यात आशेचा किरण पेरणाऱ्या आदरणीय डॉक्टर अबोली मॅडम यांना हे सन्मानपत्र बहाल करताना आम्हाला मनापासून आनंद वाटतो.
मॅडम हे तुम्ही खोळावे.
शेतकरी कुटुंबातील हालाकीची परिस्थिती, शिक्षणाची अपुरी साधनं आणि समाजाने लादलेल्या मर्यादा या सगळ्यांवर मात करत मुलगी ही घडू शकते आणि बदल घडवू शकते हा विश्वास आपल्या आयुष्याने सिद्ध केला. आपण अनुभवलेली वेदना इतर कुठल्याही मुलीच्या नशिबी येऊ नये या करुणेच्या आणि संवेदनशीलतेच्या भावनेतून आपण स्थापन केलेली AJ सरकार सोशल वेलफेअर फाउंडेशन आज ही वर्दी अभिमानानं उभी आहे. एक ज्योत, एक प्रेरणा आपल्याला खरोखर मिळावी लागते आणि ती मी पाहिली. आणि आज माननीय आदरणीय अबोली मॅडम यांचं मी शतशः ऋणी आहे की मी ज्योत इतक्या वर्षापूर्वी पाहिली होती, ती आज मला याची डोळा याची देही पाहण्याचं भाग्य लाभलं ते आपल्या आदरणीय प्रतीक्षा लोणकर मॅडम. कारण का गेली 18 वर्ष वन विभागासारख्या खडतर विभागामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लागून कुठल्याही वेळ नाही काळ नाही अशा क्षेत्रात काम करत आहे. आणि दुसरं मी कौतुक करेन डॉक्टर अबोली मॅडम यांचं, अतिशय खडतर परिश्रमाचा सॉरी, परिस्थितीवर मात करून कुठल्याही परिस्थितीचा बाऊ न करता इतकं सगळं त्यांनी स्वतः कमवलं. आणि बाबा आपलं कसं असतं, माझं झालं की आता थांबायचं, पण त्या तिथं थांबल्या नाही. तब्बल 18,000, हा आकडा छोटा नाही, 18,000 पंखांच्या मध्ये बळ द्यायचं काम त्यांनी केलेलं आहे. या त्यांच्या कर्तृत्वावर मला विंदांच्या दोनच ओळी आठवतात. असे जगावे जगताना आव्हानाचे लावून तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. तर आज हे पांढऱ्या फेट्याखाली चेहरे फुललेले पाहताना खूप समाधान होतं. कारण काही असे टवटवलेले चेहरे दिसतात ना, ते खरोखर कुठेतरी काम करत असताना, चाकोरी बाहेर जाऊन काम करत असताना एक कौतुकाची थाप खूप गरजेची असते आणि ती थाप तुम्ही अबोली मॅडमने आपल्या सर्वांना दिलेली आहे. मी सर्वांच्या वतीनं एवढंच बोलू इच्छिते की हे जो तुम्ही कौतुकाचा फेटा जो चेहऱ्यावर आमच्या मस्तकी बांधलेला आहे, त्या फेट्याचा तुरा असाच नेहमी फडकत राहणार आहे, त्याला कधीही कुठेही गालबोट लागणार नाही, एवढ्या सर्वांच्या वतीनं मी ग्वाही देते आणि दोन शब्द बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.